Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
रायगड जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून khalapurमध्ये मॉकड्रिल संपन्न. आज दिनांक अठ्ठावीस मे रोजी रायगड जिल्हाधिकारी आणि दंडाधिकारी raigad यांच्या आदेशान्वये रायगड जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या माध्यमातून khalapur तालुक्यातील सावरोली ग्रामपंचायत हद्दीतल्या टाटा स्टील कंपनीमध्ये वायुगळती झाल्याची खबर दिली गेली. आपत्ती व्यवस्थापनाकडून ही माहिती मिळता क्षणीच khalapur तालुका आपत्ती व्यवस्थापन प्रमुख तहसीलदार आयुब तांबोळी, निवासी तहसीलदार सुधाकर राठोड, khalapur तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, khalapur पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मिलिंद खोबडे यांनी तात्काळ सर्व यंत्रणांना वायुगळती झालेल्या ठिकाणी रवाना होण्याचे आदेश दिले. त्यानुसार khalapur तालुका पोलीस ठाण्याची यंत्रणा, khalapur तालुका महसूल विभागाचे विविध अधिकारी, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था, टाटा स्टील कंपनीचे अग्निशमन दल आणि सुरक्षा कर्मचारी तसेच अन्य संस्थांचे पदाधिकारी त्या ठिकाणी दाखल झाले. रायगड जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी एम के म्हात्रे यांनी तात्काळ प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व यंत्रणाचे कौतुक केले आणि अशाच पद्धतीने कोणत्याही आपत्कालीन प्रसंगी सतर्क राहण्याचे आदेश दिले. गाई गेल्या काही दिवसात रसायनी, पातळगंगा, डोंबिवली, महाड इत्यादी ठिकाणी घडलेल्या अग्निप्रलय आणि वायुगळतीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर khalapur तालुक्यातील यंत्रणा किती सतर्क आहे याचा आढावा आणि अंदाज घेण्याच्या दृष्टिकोनातून मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आल्याची माहिती एम के म्हात्रे यांनी दिली. Maharashtra Majhaकरिता भक्तीसाठी कर खोपोली. रिपीट, Maharashtra Majhaकरिता भक्तीसाठी कर खोपोली.
या ठिकाणी आपण कॉल का दिला आणि आपल्याला काय रिस्पॉन्स मिळाला?
आज माननीय जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी raigad यांच्या आदेशानं आपण आज या ठिकाणी या खालपा khalapur तालुक्यामध्ये गॅस लिकेज याचं एक मॉकड्रिल आयो आयोजित करण्यात आलं होतं आणि या मॉकड्रिलच्या माध्यमातून आपलं जे जिल्हा प्रशासन असेल, khalapur तालुका प्रशासन असेल, या संपूर्ण प्रशासनाला, मग त्याच्यामध्ये पोलीस असतील, ज्या सामाजिक संस्था आहेत, प्रामुख्याने गुरुनाथ साटेलकर साहेब हे प्रत्येक वेळेला मदत करत असतात आणि त्यांच्या संस्थेला सुद्धा आपण या ठिकाणी कॉल केला होता. त्यानंतर इथं जी तालुक्यामध्ये असणारी यंत्रणा जी आहे या संपूर्ण यंत्रणेला आपण कॉल केला होता. या ठिकाणी सर्व यंत्रणेने चांगल्या प्रकारचा या ठिकाणी प्रतिसाद या मॉकड्रिलसाठी दिलेला आहे. प्रामुख्याने उल्लेखनीय बाब म्हणजे श्री गुरुनाथ साटेलकर यांनी प्रथम दर्शनी या ठिकाणी या मॉकड्रिलच्या ठिकाणी आपला सहभाग नोंदवलेला आहे. त्याबद्दल प्रशासनाच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारे आपण अलर्ट राहा असे मी अपेक्षा करतो. माननीय जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी व अध्यक्ष आपत्ती व्यवस्थापन raigad जिल्हा यांच्या वतीने आपले सर्वांना मी धन्यवाद देतो आणि हा मॉकड्रिल संपला असं जाहीर करतो. Thank you.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.